गेल्या 3 वर्षांपासून रखडलेली सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक आता दृष्टिक्षेपात आहे. निवडणूक जशी जवळ येत आहे तसा सत्ताधारी भारतीय जनता पार्टीमध्ये चर्चेला ऊत येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधीचा काळ आणि चर्चा हे चक्र दर 5 वर्षांचे दिसत आहे. परंतु यंदाच्या मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या चर्चेशी भविष्यातील संभाव्य टोकाच्या संघर्षाची चिन्हे जोडली गेली आहेत. वर्षानुवर्षे विधानसभा, लोकसभा, पदवीधर मतदारसंघ किंवा अन्य कोणत्याही निवडणुका असोत, भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आजवर पक्षासाठी मोठे काम केले. यातील काही कार्यकर्त्यांना संधी मिळाली तर काही कार्यकर्ते अद्यापही पक्षाचे पद, प्रतिष्ठा, तिकीट या बाबींपासून कोसो दूर आहेत. गेल्या 20 वर्षांमध्ये झालेल्या विविध निवडणुकांमध्ये विविध पक्षातील विविध नेत्यांच्या आश्चर्यकारक समन्वयामुळे भाजप शहर उत्तर आणि दक्षिण सोलापूर या विधानसभा मतदारसंघात विजयी होत होते, तर शहर मध्य मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार निवडून येत होता. हे ओपन सिक्रेट सोलापूरकरांपासून लपून राहिलेले नाही. विशेष म्हणजे या समन्वयाच्या पुढील टप्पा म्हणून सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे 4 आणि मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचा 1 असे 6 पैकी 5 आमदार असतानाही देशभर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवाराचा सोलापूर लोकसभा मतदारसंघात मात्र पराभव झाला. प्रारंभी भाजपच्या टप्प्यात असलेली लोकसभेची ही निवडणूक पक्षातील अंतर्गत कुरघोड्यांमुळे हळूहळू भाजपच्या हातून निसटत गेली आणि भाजपमधील जुने विरुद्ध नव्यांच्या संघर्षाची बीजे तिथे रोवली गेली. लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व डोळ्यांसमोर ठेवून भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या विजयासाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या भाजपच्या अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना अनेकदा अडवणारा अदृश्य समन्वय प्रदेश भाजपच्या लक्षातच आला नव्हता. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख या दोन देशमुखांच्या दोन गटात विभागलेल्या शहर मध्य मतदारसंघाची वतनदारी 1.5 वर्षांपूर्वी भाजपात प्रवेश केलेल्या आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे गेल्याने शहर मध्य विधानसभा मतदारसंघात नवीन समीकरणे आपसुकपणे तयार झाली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून प्रदेश भाजपाचे शहरात आमदार देवेंद्र कोठे तर जिल्ह्यात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना मिळणारे बळ, कोठे परिवाराचे आजवर महापालिकेत असलेले वर्चस्व, शहर उत्तर आणि दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात होत असलेला अंतर्गत संघर्ष याचा परिणाम म्हणून ही नवीन राजकीय समीकरणे शहर मध्य विधानसभा मतदारसंघासोबत शहर उत्तर आणि सोलापूर विधानसभा मतदारसंघात देखील तयार होत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.